अहिल्यानगर जवळील K.K. Range या लष्कराच्या युद्ध सरावाच्या भूमीवर आज निमंत्रित नगरकरांसह मित्रराष्ट्राच्या सैन्यासमोर तब्बल 2 युद्ध सराव रंगला. लष्कराचे टेहळणी हेलिकॉप्टर, धुरांचे लोट उसळत शत्रूवर चाल करून जाणारे अवाढव्य रणगाडे, कानठळा बसवणाऱ्या तोफांचा मारा, गोळीबार असा हा युद्धभूमीवरचा सारा थरार K.K. Range येथे लष्कराच्या प्रात्यक्षिकांमध्ये पाहायला मिळाला. अहिल्यानगर येथील आर्म्ड कॉर्प्स सेंटर आणि स्कूलच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या लष्कराच्या प्रात्यक्षिकाने अंगावर शहारे आणणारा युद्धभूमीचा रोमांच पाहून भारताच्या मित्र राष्ट्राचे सैन्य आणि देशभरातील निमंत्रित थक्क झाले. प्रारंभी रणगाड्यांमधून आगीचे लोळ सोडत शत्रूच्या काही क्षणात भस्मसात करणाऱ्या तोफांचा मारा करण्यात आला. कानठळा बसवणाऱ्या तोफा रणगाड्यांमधून आगीचा लोळ ओकत बाहेर पडताच उपस्थितांचा थरकाप उडाला. लष्करी प्रात्यक्षिकात रणगाडे मुख्य आकर्षण होते. अर्जुन T-90 Bhishma, T-72 Ajay, MBT Arjun हे अत्याधुनिक तंत्रप्रणाली असणारे रणगाडे सर्वांचे आकर्षण ठरले. अर्जुन, भीष्म, अजय, T-90 या संगणक प्रणालीने युक्त असणाऱ्या रणगाड्यांमध्ये अतिउच्च धूर निर्माण करण्याची क्षमता आहे. त्यामुळे धोक्याच्या परिस्थितीत शत्रूला हुलकावणी देऊन पुन्हा तीव्र हल्ला चढवण्याचे सामर्थ्य या रणगाड्यांमध्ये आहे. या रणगाड्यांमध्ये रात्रीची परिस्थिती दिवसासारखी स्पष्टपणे दिसू शकेल असे तंत्रज्ञान वापरण्यात आले आहे. या रणगाड्यांमध्ये गन अणुयुद्धात शत्रूचा मारा निष्प्रभ करण्याची क्षमता आहे. जवानांना वाहून नेण्यासाठी हे रणगाडे उपयुक्त ठरतात. तब्बल 2 तास रणगाड्यांमधून तोफांचा मारा, गोळीबार, हेलिकॉप्टर यांची प्रात्यक्षिके रंगली. या प्रात्यक्षिकानंतर उपस्थितांना जवळून रणगाडे, अत्याधुनिक शस्त्रास्त्रे पाहण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली. या कार्यक्रमासाठी लष्करातील वरिष्ठ अधिकारी, संरक्षण service staff corps, defence services technical staff corps, Nepal army command staff corps, मान्यवर आणि स्थानिक शाळेतील मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.